पुणे शहरामध्ये जी दुर्घटना घडली काही दिवसापूर्वी त्याच्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यामध्ये परमिट रूम बार या ज्या अणुज्ञी आहेत त्या अनुज्ञप्त्यांची देखील सांगली राज्य उत्पादन शुल्क विभागाने तपासणी सुरू केलेली आहे एकूण सांगली जिल्ह्यामध्ये सातशे परमिट रूम अनुज्ञते आहेत सदर अणुन्नती ची बंद करण्याची वेळ ही संध्याकाळी साडे अकरा वाजेची आहे तसेच कुठल्याही अनुज्ञितीमध्ये अल्पोहल अल्पवयीन मुलांना जाऊन मद्य पिण्याची परवानगी नाहीये आणि सर्व धारकांनी त्यांचे जे व्यवसाय आहेत महाराष्ट्र दारूबंदी कायदा व त्याखालील नियम विनियम याचे सर्वांचे पालन करणे क्रमप्राप्त आहे आणि सदर अणुज्ञपतींमध्ये कुठेही अल्पवयीन मुलांना मद्य विक्री केली जात नाही याची दक्षता राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून घेण्यात येत आहे त्यासाठी कार्यकारी पथक व भरारी पथकामार्फत सर्व राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत तपासणी सुरू आहे तसेच नागरिकांना देखील या संदर्भात कुठे ही असे अल्पयुनिक मुलांना मध्यविक्री केली जात असल्याचे निदर्शनास आल्यास किंवा रात्री मध्यविक्री अनुज्ञपता या जास्त वेळ वीज वेळेपेक्षा अधिक काळ गुड़े असल्यास त्यांनी देखील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या टोल फ्री क्रमांकावर किंवा या कार्यालयास तक्रार दाखल करावी त्यानुसार अनुज्ञप्तीवरती कारवाई करण्यात येईल धन्यवाद